प्रेम कधी आणि कुणाशी होईल हे काही सांगता येत नाही. एका छत्तीस वर्षीय विवाहित महिलेचं एका पंधरा वर्षीय मुलासोबत प्रेमसंबंध जुळलेत. दोघेही प्रेमात बुडाल्यानंतर मुंबईला पळून जाण्याचा प्लॅन आखला. मात्र झालं असं की पाहून दोघांनाही माघारी परतावं लागलं. अर्थातच विवाहबाह्य संबंधांमुळे अनेक गुन्हे घडल्याचं आतापर्यंत पाहायला मिळालंय. कधी हत्या तर कधी आणखी काही झाल्याचं नेहमीच पोलीस तपासात उघड होत असतं. कोणताही गुन्हा घडला की पोलीस तपासात संशयाची सुई आधी या घटनांकडेच वळते. असाच पण काहीसा वेगळा विवाहबाह्य संबंधांचा प्रकार समोर आलाय, ज्यामुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. नाशिकच्या सिडको परिसरात राहणाऱ्या छत्तीस वर्षीय महिलेचं एका पंधरा वर्षीय मुलाशी प्रेमसंबंध जुळले. पती आणि मुलासोबत ती घरी राहायची, तर प्रेमसंबंध जुळलेला अल्पवयीन मुलगा घराजवळच राहायचा. दोघं कायम एकमेकांशी बोलायचे, चर्चा व्हायची आणि याद्वारेच त्यांच्यात एक नातं तयार झालं आणि नंतर प्रेमसंबंध जुळले. दोघांनी पळून जायचा निर्णय घेतला. दोघांनी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात घरही सोडलं आणि पळून जाण्याचा निश्चय केला. दोघांकडेही काही पैसे होते आणि त्यांनी तिथून मुंबईला जाण्याचा प्लॅन आखला. थोडेफार पैसे असल्यानं मुंबईत पोहोचले आणि काही दिवस राहिले, पण त्यानंतर पैसे संपल्यानं निर्माणाधीन साईटवर राहावं लागलं. दुसरीकडे दोघांच्या घरच्यांनी पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. त्या दृष्टीनं पोलिसांनी तपासही सुरू केला. दरम्यान मुंबईत आल्यानंतर दोघांचं जगणं कठीण झालं. हातात असलेले पैसे संपले आणि शेवटी त्यांना घरी परतण्याशिवाय पर्याय उरला नाही. दोघं घरी आल्यानंतर महिलेच्या पतीनं पहिल्यांदा पोलिसात धाव घेतली आणि घडला प्रकार सांगितला आणि पोलिसांनी तपास केल्यावर समजलं की दोघंही संमतीनं गेले होते. मुलगा अल्पवयीन होता, त्यामुळे महिलेवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे महिलेची स्थिती आता आणखी कठीण झाली आहे. तर नाशिकमध्ये सध्या या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून सखोल चौकशी करतायत. नेमकं प्रेम प्रकरणच आहे की आणखी काही याचा उलगडा करण्याचा प्रयत्न देखील पोलिसांचा सुरू आहे.